नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कळंब रोडला एक कमर्शियल पॉईंट पाहायला आलो आहोत. हा पॉईंट 3 रोडचा आहे. दोन 30 फुटाचे रोड, एक 50 फुटाचा रोड आणि 7 पानी NA layout sanction आहे. उत्तर, पश्चिम आणि पूर्व असे 3 रोड आहेत. हा आपण कळंब गेट पाहू शकता, रेल्वे फाटक. हा 100 फुटी कळंब रोड आहे. हा समोरचा जो कळंब रोड आहे, हे कळंब रोडला रहदारी भरपूर आहे. आणि आपण जो पॉईंट पाहिला होतो 3 रोडचा आहे, 7 पानी NA layout sanction आहे. तर आपण फाटकपासून जो उजव्या साईडला मध्ये रोड जातो त्या डांबरी रोड 50 फुटाचा आहे. हा 50 फुटी रोडनं आपण समोर गेल्यानंतर 7 पानी NA layout sanction. आजूबाजूचं लोकेशन तुम्ही पाहू शकता, घरं वगैरे झालेली आहेत आजूबाजूला आणि लातूरपासून अगदी जवळ आहे. MIDCला चिटकून असल्यासारखा पॉईंट आहे. कमर्शियल पॉईंट आहे. ज्यांना कोणाला छोटा उद्योग करण्यासाठी पाणी प्लांट वगैरे किंवा गोडाऊनसाठी, इतर कोणताही व्यवसाय किंवा घर बांधण्यासाठी हा पॉईंट चांगला आहे. पाठीमागल्या साईडला घर बांधू शकता, समोर दुकान वगैरे काढू शकता. हा रंगोळला जाणारा रस्ता आहे. इथून रिंग रोड, नवीन रिंग रोडची जी कनेक्टिव्हिटी आहे जवळच आहे. कलेक्टर ऑफिस, Bidave इंजिनिअरिंग कॉलेज ह्या पॉईंटपासून जवळच. आता आपण आपल्या पॉईंटच्या समोर आलो आहोत. जे लाल खुटं लावलेले आहेत, तार फिनिशिंग केलेलं, हा आपला पॉईंट आहे. समोर 50 फुटाचा रोड आहे. मध्ये एक रूम आहे, बोरवेल आहे, एक रूम आहे. आणि हा जो बाजूचा रोड आहे तो 30 फुटाचा आहे. पारेंड पस्ताना 30 फुटाचा रोड आहे. आणि याच्या पाठीमागे पूर्व दिशेला पण 30 फुटाचा रोड आहे. दोन 30 फुटाचे रोड आणि एक 50 फुटाचा रोड असे 3 रोडचं पॉईंट आहे. 7 पानी NA layout sanction आहे. ज्यांना कोणा कमर्शियल पॉईंट पाहिजे असेल त्यांनी या पॉईंटचा नक्की विचार करावा. आणि ओनरने रेट पण एकदम खूप कमी दिलेला आहे, फक्त 2000 रुपये पर स्क्वेअर फूट. हे रूम पाहता तुम्ही, या रूममध्ये एक बोरवेल आहे. हारंगुळ रोडला जो गादीघर आहे, गादीघरच्या अलीकडचा हा पॉईंट आहे. हा 30 फुटाचा रोड आहे. सध्याचे रेसिडेन्शियल जे भाव आहेत ते 3-2,500 3,000 असे रेट आहेत या भागाला. आणि हा जो प्लॉट आहे कमर्शियल प्लॉट आहे. दोन 30 फुटाचे रोड आणि समोरचा 50 फुटाचा रोड. पाठीमागे तुम्ही घर बांधू शकता, समोर दुकान वगैरे काढू शकता, काय व्यवसाय करू शकता. व्यावसायिक पॉईंट आहे. ज्यांना कोणाला कमी रेटमध्ये कमर्शियल पॉईंट पाहिजे असेल त्याने या पॉईंटचा नक्की विचार करावा. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. शेत जमीन, प्लॉट, घर, दुकान अशाच एका न्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र.